प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत नाथ संप्रदायातील Guru Mantra जप, त्याचे नियम आणि साधकांना आलेले अनुभव याविषयी. नाथ परंपरा ही भारतातील एक प्राचीन आणि गूढ परंपरा मानली जाते. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ अशा अनेक महान संतांनी या परंपरेचा प्रसार केला. या परंपरेत गुरु आणि मंत्र यांना अत्यंत महत्त्व दिले जाते. Guru Mantra म्हणजे काय? नाथ संप्रदायात साधकाला गुरुकडून एक गुप्त मंत्र दिला जातो. हा मंत्र साधारणपणे ओम पासून सुरू होणार आणि नाथांच्या परंपरेतला बीज मंत्र असतो. प्रत्येक शिष्याला त्याच्या पात्रतेनुसार Guru Mantra मिळतो. याला शब्ददीक्षा असेही म्हटले जाते. हा मंत्र फक्त गुरु शिष्य यांच्यातच गोपनीय ठेवला जातो. Guru Mantra जपाचे नियम. नाथ संप्रदायामध्ये मंत्र जप करताना काही कठोर नियम आहेत. त्यातील पहिला आहे गुरूंची कृपा आवश्यक. मंत्र फक्त गुरु दिल्यानंतरच फलदायी होतो. स्वतःहून मंत्र घेतला तर परिणाम होत नाही. दुसरा आहे नियमित साधना. रोज ठराविक वेळेला जप करावा. सकाळी ब्रह्ममुहूर्त, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्री शांत वातावरणात. तिसरा आहे शुद्ध आसन. साधकाने स्वच्छ जागी आसन घालून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. चौथा आहे माळेचा वापर. रुद्राक्ष, तुलसी किंवा क्रिस्टलची माळ वापरून एकशे आठ वेळा जप करावा. पाचवा आहे मनाची शुद्धता. जप करताना मन एकाग्र असावे, नकारात्मक विचार टाळावेत. सहा नंबर आहे गोपनीयता. Guru Mantra इतरांना सांगू नये, फक्त साधकानेच जप करावा. सातवा आहे आहार, विहार आणि नियम. सात्विक आहार घ्यावा, मद्य मांसाहार टाळावा. आठवा आहे गुरुस्मरण. प्रत्येक जपापूर्वी आणि जपानंतर गुरुचा स्मरण करावा. मंत्र जपाचे फायदे आणि अनुभव. मन शांत आणि एकाग्र वाढते. साधकाला जीवनात नकारात्मक अडथळे दूर होतात. साधकाला गुरुचा आशीर्वाद लाभतो आणि त्याचे जीवन आध्यात्मिक दिशेने बदलते. काही साधकांना जपादरम्यान आत्मिक प्रकाश, अनाहत नाद किंवा दैवी अनुभव येतात. नाथ संप्रदायामध्ये अनेक संतांनी सांगितले आहे की मंत्र जपामुळे शरीरातील ऊर्जा जागृत होते आणि कुंडलिनी शक्तीचा उदय होतो. साधकाला स्वप्नात गुरुचे दर्शन किंवा काही संकेत अनुभवायला मिळतात. उदाहरण अनुभव कथन. एकदा शिष्य पहिल्यांदा मंत्र जप करताना फक्त शब्द म्हणतो, पण कालांतराने तो शब्द अंतःकरणात उतरला जातो. जप करताना मनातील वासनांचा नाश होतो आणि एक वेगळा आनंद अनुभवायला येतो. काही जणांनी असा अनुभव सांगितला आहे की त्यांना गुरुचे साक्षात दर्शन ध्यान अवस्थेमध्ये मिळते. तर मित्रांनो, नाथ संप्रदायामध्ये Guru Mantra जप हा एक साधा शब्द नसून गुरूंचा श्वास मानला जातो. जो साधक नियमित पाळून श्रद्धेने आणि विश्वासाने जप करतो त्याचे जीवन नक्कीच बदलते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, गुरु विना ज्ञान नाही आणि जप विना साधना नाही. गुरु विना ज्ञान नाही आणि जप विना साधना नाही. तर अशा प्रकारे नाथ संप्रदायामध्ये Guru Mantra जपाचे कारणे कोणकोणते असतात, त्याचे लक्षणे कोणकोणते असतात किंवा ते कशा प्रकारे त्याचा जप केला पाहिजे, कधी जप केला पाहिजे याबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला तो क जो सम नाथ संप्रदायामध्ये जो मंत्र आहे, Guru Mantra आहे, तो कधी त्याचं जपन कधी केलं पाहिजे आणि ते लक्षात ठेवायचं की ते कोणाला दिला नाही पाहिजे, फक्त ते गुरु आणि शिष्य यांच्यामधलाच तो मंत्र असतो. म्हणून अशा प्रकारे ते Guru Mantra जपाची कारणे मी तुम्हाला सांगितलं आहे, त्याचे उपाय सांगितलेले आहेत, लक्षणे सांगितले आहेत, सर्व काही सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. तर चॅनलवर न्यू आला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तरी पण या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता, फॉलो करू शकता, कमेंट करू शकता. आणि अशाच प्रकारचे नवनवीन नाथाचे व्हिडिओ बघण्यासाठी मला शंभर टक्के तुम्ही फॉलो करा. आणि खूप मेहनत करतो आहे नाथाचे व्हिडिओ बनवण्यासाठी, यासाठी खूप मेहनत लागते, खूप हार्डवर्क लागतो. सगळ्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये सगळ्याच प्रकारची माहिती मी पोहोचवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. आणि नाथ संप्रदायाची अशीच कीर्ती वाढावी हीच माझी इच्छा आहे. alakhniranjan आदेश.